sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
श्री क्षेत्र Kunkeshwar दीपोत्सव 2025 प्रतिवर्षाप्रमाणे दीपावली पाडवा बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजल्यापासून दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यावर्षी 21,000 पणत्यांची आरास करण्याचा मानस असून मंदिर परिसरामध्ये रांगोळी प्रदर्शन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्री कुणकेश्वर देवस्थानचे अध्यक्ष एकनाथ केशव तेली यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. यावेळी खजिनदार उदय चंद्रकांत पेडणेकर, सदस्य संजय वासुदेव वाळके, सरपंच महेश ताम्हणकर उपस्थित होते. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र Kunkeshwar या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या दीपोत्सवाची पूर्वतयारी करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली हे आपल्याशी आता संवाद साधणार आहेत. तेली साहेब, एकंदरीत या वर्षीचा दीपोत्सव हा कोणत्या दिवशी आणि कशा पद्धतीचा असणार आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही सर्वजण चौथा आधारस्तंभ पत्रकार आलात सर्व, तुमचा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. हा जो दीपोत्सव आहे, हा दीपोत्सव दीपावलीचे दीपपूजन, लक्ष्मीपूजन कार्तिक महिन्यातील अमावास्येला केले जाते. हा दिवाळी सणाचा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. त्याचप्रमाणे कृतज्ञता म्हणजे दिव्याप्रती आणि प्रकाशांच्या स्रोताप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे देखील या पूजेचे एक महत्त्वाचे अंग आहे. थोडक्यात दीपावलीचे दीपपूजन हे समृद्धी, ज्ञान आणि सकारात्मकतेचे स्वागत करण्यासाठी तसेच वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक म्हणून साजरे केले जाते. अशा काही शास्त्रीय आणि पंचांगी आपल्या हिंदू धर्मात जे काय अशा गोष्टी साजऱ्या केल्या जातात त्याच्यापैकी हा एक दीपोत्सव हा उत्सव आहे. आपल्या मंदिरामध्ये, कुणकेश्वर मंदिरामध्ये अशा वर्षातून बऱ्याच काही गोष्टी वार्षिक येत असतात आणि त्याप्रमाणे ती साजरी होत असतात आणि त्या वार्षिकांपैकी हा एक वार्षिकी दीपोत्सव आहे. गेली कित्येक वर्ष हा आम्ही साजरा करतोय आणि हे साजरा करत असताना त्या ठिकाणी मुख्य मंदिरामध्ये मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन संध्याकाळी सायंकाळी 7 वाजता आहे. मंदिर व मंदिर परिसरातील दीपप्रज्वलन सायंकाळी 7, 7:15 वाजता. आता म्हटल्याप्रमाणे 7 वाजता म्हणजे मंदिराच्या आतील गाभाऱ्यातील जे काय दीप प्रज्वलित केले जातात ते 7 वाजता आहेत.
ते मान्यवरांच्या हस्ते होणार. मंदिर परिसरातील दीपप्रज्वलन हे 7:15 वाजता आहे. त्यानंतर श्रीपाद गोवा सांज मैफिल हा गोव्याचा कार्यक्रम हा 6 ते 8, 8:30 असा सगळ्या भाविकांसाठी आणखीन रसिकांसाठी ठेवलेला आहे. त्यानंतर सन्मान सोहळा 8:30 ते 9, त्याच्यानंतर पालखी प्रदक्षिणा 9 ते 9:30 आणि त्यानंतर सांगता सोहळा 9:30. हे अशा प्रमाणे त्याचं हे आहे. आणखीन हा दीपोत्सव हा 22 तारीखला सायंकाळी 5:30-6च्या दरम्यान हा चालू होईल. आणि हे करत असताना हे आपण जे दीप लावतो यावेळेला 21,000 दीप प्रज्वलित करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याप्रमाणे आमची सगळी तयारी चालू आहे. आता हे जे दीप आम्ही जे साजरे लावतो तिथे हे भाविक भक्तांनीच या ठिकाणी प्रत्येक दीपाला 10 रुपये अशा प्रकारे ती देणगी दिलेली असते. काही लोक त्याच्या आधी येतात किंवा त्या दिवशी पण येऊन ते देणगी देतात आणि त्यांच्यातूनच मनोभावे एक देवाची सेवा आपल्या Kunkeshwar काशीजी कोकणची जी काशी आहे किंवा जे ऊर्जास्थान आहे, स्वयंभू स्थान आहे, त्याची एक सेवा म्हणून त्या ठिकाणी जे दिवाळी हा जो सण किंवा दिवाळी हा जो दिवस आहे ह्या कालावधीत दीप ह्याला जास्त हे महत्त्व असल्यामुळे तो दीप त्या ठिकाणी त्या कुणकेश्वराच्या चरणी प्रज्वलित व्हावा, त्याची एक सेवा व्हावी, एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण होतं. अशा प्रकारचं भक्तिमय वातावरण निर्माण होण्यासाठी एक त्याच्या मागचे तो हेतू असतो आणि त्याप्रमाणे सगळे भाविक भक्तगण येऊन त्या ठिकाणी हा दीपोत्सव साजरा करत असतात. आणि त्या ठिकाणी आपले भाविक भक्तगण, देवसेवक म्हणा, ट्रस्टी म्हणा, ग्रामस्थ म्हणा आणि सगळेच लोक त्या ठिकाणी झोकून देऊन काम करत असतात आणि हा भक्तिमय वातावरण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी निर्माण होते. हा सगळ्याचा आस्वाद घेऊन सर्वजण परतीच्या मार्गाला लागतात. अशा प्रकारचा हा दीपोत्सव साजरा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
निश्चितपणे यावर्षी बुधवारी या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून 21,000 पणत्यांची आरास करण्याचा मानस यावर्षी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आला आहे. मंदिराचा गाभारा, मंदिर परिसर, त्याचप्रमाणे संपूर्ण मंदिरातील अन्य सभागृह व सर्वत्र या ठिकाणी दिव्यांची आकर्षक आरास करण्यात येणार असून रांगोळ्याही घालण्यात येणार आहेत आणि अशा पद्धतीने हा दीपोत्सव साजरा करण्यात येणार असून त्यांच्याच जोडीला संगीतमय कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलं आहे. यात नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन देखील श्री देव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.